किताबों में धूल लगने से कहानियाँ ख़त्म नहीं होती, बल्कि और ज़्यादा सस्पेंस बनाती है. मराठवाड्याच्या इतिहास आणि भूगोलाला जिवंत आणि ज्वलंत करणारी ही बालाघाट डोंगररांग. इतिहासाच्या पानावर पावलं टाकायची म्हणजे माझी ही गाडी सोबत असलीच पाहिजे, म्हणून गाडी घेतली आणि निघालो हत्तीबेटाच्या दिशेने. तर नमस्कार मित्र, आजच्या मिनी ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. देवर्जनमध्ये आल्यावर ही शासनमान्य कमान पार करून आपण हत्तीबेटाच्या दिशेने निघतो. रस्त्याच्या दुतर्फा असलेली झाडे रस्त्याच्या सौंदर्यात अजून भर. रस्त्याच्या कडेला असलेली झाडे पाहून वाटतं, झाडावर प्रेम करणाऱ्यापेक्षा झाडाखाली प्रेम करणाऱ्यांची संख्या वाढत गेली आणि झाडं मात्र तेवढीच राहिली. ड्रोन कॅमेऱ्याने जर पाहिला तर हत्तीच्या आकाराचा दिसणारा हा डोंगर हत्तीबेटाच्या नावाने ओळखला जातो. जसंही आपण डोंगराच्या पायथ्याला पोचतो, अगदी तिथेच लाल दगडामध्ये कोरलेल्या काही लेणी पाहायला मिळतात. डोंगरावरील मुख्य लेणी ते पाताळ लेणीपर्यंत येण्यासाठी गुप्त मार्ग पण आहेत. कुठल्याही ब्युटी पार्लरमध्ये न जाता सजलेली फुलं पाहताना वाटतं, there is no another beauty other than nature. गावातलं गावपण आणि गावातली संस्कृती जिवंत आणि ज्वलंत ठेवणारी ही माणसं आजही आपल्या संस्कृतीचा आधारस्तंभ आहेत. डोंगरावरील ही काही दृश्य आपण पाहतो and then we come most historic, geographic, dynamic, peaceful, fabulous, magnificent, idyllic place, म्हणजेच लाल दगडात कोरलेल्या ह्या लेणी. हत्तीबेटाचं मुख्य आकर्षण म्हणजे प्राचीन काळात लाल दगडामध्ये कोरलेल्या ह्या लेणी पहा. डोंगरावरून खाली उतरण्यासाठी तसे तर तीन मार्ग आहेत. एक म्हणजे पायरी मार्ग, दुसरा आहे रोड आणि तिसरा तुम्ही हाही मार्ग निवडू शकता, बट याने कधी कधी तुम्ही डायरेक्ट हॉस्पिटलला पण जाऊ शकता.